हर हर महादेव. हर हर महादेव.
जगातील प्रत्येक हिंदू व्यक्तीला कुंभमेळ्याबद्दल ही गोष्ट नक्कीच माहिती असली पाहिजे. कुंभ तीन प्रकारचे असतात, अर्धकुंभ, पूर्ण कुंभ आणि महापूर्ण कुंभ. अर्धकुंभ सहा वर्षातून एकदा संपन्न होतो, जो भारतातील फक्त दोन स्थळांवरती लागतो, प्रयागराज संगम आणि हरिद्वार. तब्बल बारा वर्षातून फक्त एकदा संपन्न होणारा पूर्ण कुंभ भारतातील चार जागी लागतो, नाशिक, प्रयागराज संगम, अवंतिका नगरी उज्जैन महाकाल आणि हरिद्वार. महापूर्ण कुंभ तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षातून फक्त एकदाच लागतो. म्हणजेच बारा वर्षांचा एक पूर्ण कुंभ आणि असे बारा पूर्ण कुंभ संपन्न झाल्यानंतर जो कुंभ लागतो त्याला महापूर्ण कुंभ म्हटलं जातं. महापूर्ण कुंभ संपूर्ण पृथ्वीवरती फक्त प्रयागराज येथे संपन्न होतो. तेरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जो कुंभमेळा लागणार आहे तो हाच एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा लागणारा महापूर्ण कुंभ आहे. माणसाच्या प्रत्येक तीन पिढीपैकी फक्त एकाच पिढीच्या नशिबात असतो हा महापूर्ण कुंभ. व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी जवळजवळ नव्वद टक्के लोक या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होणार नाही. पण आपल्या हिंदू धर्माविषयी इतकी महत्वाची गोष्ट आपल्या जास्तीत जास्त सनातनी मानवांपर्यंत पोहोचवणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.